एकही गाव असं नाही त्या गावामध्ये आम्ही आपल्या जिल्हा परिषद मार्फत विकास कामं केले नाही. जिल्हा परिषद संपल्यानंतर सुद्धा मागील चार वर्षापासून वेगवेगळ्या स्तरावर निधी आणून त्या भागाचा विकास करण्यासाठी आम्ही प्रयत्न केला आहे आणि सतत लोकांच्या प्रत्येक कार्यक्रमाला असो, त्यांच्या अडचणीला असो, वेगवेगळ्या स्कीम माध्यमातून लोकांना कशी मदत करता येईल यासाठी आम्ही प्रयत्न केले आणि प्रयत्न अविरत चालू राहणार. पांगरा शिंदे सर्कल एक आदर्श सर्कल होण्यासाठी आम्ही सदैव प्रयत्न करत आहे. पांगरा शिंदे सर्कलचा भाग हा सर्व पहाडी आणि पर्वतरांगामध्ये व्यापलेला आहे. अशा दुर्गम भागामध्ये राहणाऱ्या लोकांसोबत रात्रंदिवस आम्ही त्यांच्यासोबत आहे, त्यांच्या प्रत्येक अडचणीला आम्ही सोबत राहतो. आणि हेच गोष्ट तुम्हाला कदाचित विरोधकाकडून सुद्धा निदर्शित करण्यात आले की बाबा डॉक्टर साहेब आमचे सुद्धा कामं करतात. जेव्हा निवडून आल्यानंतर आम्ही असं केव्हाच पक्षभेद केला नाही आणि ते करणार बी नाही आणि सगळ्या लोकांना या जनतेला सोबत घेऊन करण्याचं काम करण्याचा मी प्रयत्न केला आणि करत राहील.
काय अजेंडा असेल यावेळेस तुमचा?
मी आता सांगितलं की विकास हाच अजेंडा आहे आणि विरोधकाकडे आपल्या कोणताच अजेंडा नाही, फक्त आपल्या विरोध करायचा म्हणून विरोध करायले आणि विकास महत्वाचा विकासच अजेंडा आहे आणि याच अजेंड्यावर आम्ही पुढची निवडणूक लढणार आहे. राहिलेल्या ज्या बऱ्याच काही गोष्टी ज्या आपल्या आम्ही आमच्या प्लॅनिंग केलेली आहे त्या गोष्टी कशा इम्प्लिमेंट करता येईल आणि इथल्या महत्वाचा विषय आहे तो पाण्याचा, सिंचनाचा अनुशेष सगळ्यात महत्वाचा विषय आहे सिंचनाचा. इथल्या लोकांना रोजगाराची संधी, एखादा मोठा प्रोजेक्ट मला माझा खूप मानस आहे की पांगरा शिंदे सर्कलमध्ये एक मोठा उद्योग आणायला पाहिजे आणि इथल्या लोकांना एक शेतीपूरक व्यवसाय म्हणून एखादा प्रोजेक्ट इथं जर उभारला तर या लोकांना संभाजीनगर, पुणे, मुंबई या ठिकाणी जाण्याची वेळ येणार नाही आणि इथं जर एखादा रोजगार मिळाला त्यासाठी माझा प्रयत्न राहील. मी संघटनेमध्ये तालुका अध्यक्ष आहे आणि मॅडम जिल्हा परिषद मेंबर आहेत, होतील. ईश्वरचरणी मी प्रार्थना करेल की ह्या आमच्या मनातल्या इच्छा पूर्ण करण्यासाठी तुम लोकांच्या सगळ्याच्या सहमतीनं जिल्हा परिषद पदी मॅडम पुन्हा विराजमान होतील आणि या दुहेरी दोन चाकामार्फत या पांगरा शिंदे सर्कलचा विकास, सर्वांगीण विकास करण्याची आमची मानस आहे. आणि कुठेही प्रत्येक नागरिकाला कोणत्या न कोणत्या माध्यमातून त्यांचा जीवनमान उंचावण्यासाठी सदैव तत्पर राहून त्यांचं काम.